कथांच्या अद्भुत दुनियेत आपलं स्वागत आहे. मी Amitkumar Shelar घेऊन आलो आहे कथा, कादंबरी आणि अभिवाचनाचा अनोखा संगम.
रसिकमित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर सिद्धहस्त लेखक माननीय श्री जगन्नाथ शिंदे यांची घुंगरू या कादंबरीचा भाग तेरावा आपणासमोर अभिवाचन करीत आहे. तत्पूर्वी आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि ऐकत राहा माननीय श्री जगन्नाथ शिंदे यांची कादंबरी घुंगरू. अव कोण हवं? जयसिंगराव देशमुख. कोण आलंय म्हणून सांगू? पंढरीनाथ तिरमिरे. वाड्याबाहेरचा माणूस वाड्यात गेला. थोड्या वेळात बाहेर आला. त्याच्या माग पंढरीनाथ आणि नाना परब आत गेलं. दोघांनी जयसिंगरावांना राम राम केला. नाना परबाबरोबर नवा पाहुणा पाहून जयसिंगरावांना अप्रूप वाटलं. बोला नाना, तसं नव फड सोडून कसं येणं केलं? बकुळानं पाठवलंय का? जयसिंगराव नाना परबाला ओळखत होते. त्यांना वाटलं बकुळानं पाठवलं असणार, पण जयसिंगरावाच्या प्रश्नानं परब जरा गोंधळला. अव बोला की बडा बडा, तुम्हाला माहिती आहे या जयसिंगराव देशमुखाकडं आतलं न बाहेरचं असं काही नसतं. वटात ते पोटात आणि पोटात ते वटात. ह बोला, मोकळ्या मनानं बोला. अहो घर तुमचंच आहे. देशमुख, मी बकुळाचा फड सोडला. नाना असं बोलला तरी जयसिंगरावांना आश्चर्य वाटलं नाही. उलट ते म्हणलं, बरं केलं. हं, आता पुढं बोला. आता नाना परबाचाच गोंधळ झाला. हौशीला बरोबर घेऊन सोडलं ना? नव, हौशीला बरोबर घेऊन फड सोडला ना? नाही. म्हणजे म्हणजे एकटंच बेईमान निघाला की. अहो ह्या टोल्यानं परबाला चांगलाच फटका बसला. त्याला बोलायची संधी सुद्धा दिली नाही. अरे ह्याच्या दावणीला कामाला असशील. हं, खरं ना?
जयसिंगरावाच्या या टोल्यानं पंढरीनाथला कळून चुकलं, ही आसामी येडी गाबाळी नाही. पण कुय कुय करत तो म्हणला, जयसिंगराव देशमुख, अव मला असा तसा समजू नका. हं, मी नगरच्या पांडुरंग तिरमिरे नगराध्यक्षाचा पोरगा आहे मी. असं का? असं? <laughs> अरे बरा खुलासा केलास, नाहीतर आम्ही म्हटलं असत पंढरपूरच्या पांडुरंगापोटी अशी अवलाद कशी जन्माला आली. आता टिपरी पडायला वेळ लागला नाही. जयसिंगराव देशमुख सरळ बोलणार का? हातीच्या. <laughs> अरे माझ्या वाड्यात बेंबीपासनं वरडाय. शांत पड. हो, शांत पडायचं. जयसिंगरावाचं लाल भडक डोळं बघून पंढरीनाथ आतल्या आत काट्यावर आला. खर तर आम्ही चार चांगल्या गोष्टी करायला आलो होतो. पंढरीनाथानं मवाळ धोरण स्वीकारत बोलला. लांडगा शेरडाच्या कळपात चांगल्या गोष्टी कराय कधी येतो? कधी येतो का? जयसिंगराव देशमुख, मी लांडगा हे कशावरनं ठरवलं तुम्ही? अरे लांडग्यांचा दोस्त ससा कधी असतो का? नाना परबाला फटका बसला. हा नाना परब पाचवडाचा फाण्या इड्या काड्या इकत होता. आनाला लावला तर तर बायकोला सोडून अन्नदात्रीला सोडून बाहेर पडलाय. म्हणजे अरे म्हणजे लांडगाच की. आणि तू आणि तू ह्याला घेऊन आलायस म्हणजे हा तुझा भाऊच की रे. आ? पंढरीनाथाला असहाय्य झालं. तो फाटकर म्हणला, देशमुख लय ऐकलं तुमचं, आता माझं ऐका. मी कोण आहे ते पहिलं सांगतो. तुमची बायको रोज पुढ्यात झोपती माझ्या. पंढरी. जयसिंगरावानं हातातली काठी फेकून मारली. ती पंढरीनाथानं सहजासहजी पकडली आणि हसत म्हणाला, <laughs> देशमुख देशमुख तुमच्या शेवंताला मी ठेवली या. इचरा इचरा ह्या परबाला. जयसिंगरावांच्या जीवारी हे शब्द लागलं, ते जखमी झाले. तसा तसा पंढरीनाथाला चेव आला. शेवंता रखिली आहे माझी.
बस बस म्हणतो तिथं बसती आणि निज म्हणतो तिथं निजती. जयसिंगराव घायाळ पक्षाप्रमाणे बसून होत आणि पंढरीनाथ बोलत होता. देशमुख, तुमच्या काळजावर मीठ चोळायला नाही आलो मी, तुमच्या संग सौदा करायला आलोया. मानला तर तुमचं भलतच, मानला तर तुमचं भलच आहे. जयसिंगराव तशा अवस्थेत पण सावध झाले, पण बोलले नाहीत. आणि ती संधी नाना परबानं घेतली. देशमुख, तुमच्या शब्दाबाहेर नाही जाणार. बोला. अव कोणत्या बापाला आपली पोरगी बोरडाव नाचावे असं वाटतं? हं? आणि त्यात त्यात हे देशमुख, नाव मोठं, आबरू मोठी, इबरत मोठी. ए डोलकेवाल्या, कोण कुणाची र पोरगी? बकुळा बकुळा माझ्या रक्ताची पोरगी नाही, संकटात होती म्हणून आश्रय दिला. <laughs> देशमुख, अहो देशमुख, जरा धीरानं घ्या, सार सार बायजवर सांगतो. बकुळा बकुळा तुमच्या रक्ताची पोरगी आहे. काय? होय, शेवंताची पोरगी आहे ती. ती तर शिरोड्याची. <laughs> अहो बनाव होता त्यो, याला पुरावा. अहो तुम्ही डोळ्यावर कातडं पांघरलं, पर उभ्या महाराष्ट्राला माहित आहे ती शेवंताबाईची पोरगी आहे. शेवंताची असल म्हणती माझी होत नाही. जयसिंगराव देशमुख, अहो मी पुरावा आहे. शेवंताबाई आणि तुमचं लफड मला माहित आहे. आणि पुरावा कसला मागता? हा? अहो तिचा तोंडावळा एकदा तुम्ही निरखून बघा. नाक, डोळ, रंग कोणासारखं आहेत? हा? जयसिंगरावाच्या डोळ्यापुढं बकुळं उभी राहिली. आज पहिल्यांदाच त्यांना साक्षात्कार झाला. त्यांचं डोळं भरून आलं आणि ते सारं बेरकी पंढरीनाथानं पाहिलं आणि आपलं अस्त्र सोडलं. देशमुख, तुम्ही देशमुख माणसं, अ? तुमची पोरगी तमाशात नाचणं बरं नाही वय. हे बरं नाही, अजाबात बरं नाही. अव पंढरीनाथ, जयसिंगरावांना काय कमी आहे वय? अहो पन्नास एकर जमीन, ह्यो वाडा, पोटच्या पुरीला बोरडाव नाचवाय क्वालिटी आहेत का ती? अ क्वालिटी आहे ती वय व? नाना परबतीनं पुस्ती जोडली.
माहिती नव्हतं तवर ठीक होतं, पर आता पर आता डोळं मोडत, हातपाय हलवत, लोकांना नाचवत नाचवायचं बरं आहे का? होय, बरं आहे. आणि बघे तर चांगलं असतात का? कोणी आचकाट इचकाट बोलत, कोणी डोळा काचकन मारत, कोणी खाजगी बैठकीच्या नावाखाली. नाना परब, तुमच्या नाव लौकिसारखं नाव लौकिक लौकिकासारखं वागा देशमुख. तमाशा मोडा, घरी आणा ग, झालं गेलं इसरा, पोरगीला घरात घ्या. काय पंढरीनाथ, काय बोलणार आहो तुमचं? हम्म, अगदी नगरी माणसासारखं बोललात. अव जयसिंगराव देशमुख आजच्या आज गाडी काढणार, पुरीला जिपत कोंबणार आणि थेट कुडाळात आणणार काय? <laughs> नाना परब आणि पंढरीनाथ तिरमिरे पाचवडला आले, तसे बारमध्ये शिरले. आज दोघं पण खुशीत होते. बकुळाचा तमाशा मोडला. कितीची माणसं पोटासाठी पुन्हा पुन्हा पंढरीनाथाच्या तमाशात येणार होती. शेवंताबाई सातारकरीन तमाशा मंडळाला पुन्हा पुन्हा बहर येणार होता. दोघ दोघ मनसोक्त पिले आणि हायवेला हायवेला ट्रक पकडून शिरवळला आले. शेवंताबाईच्या तमाशाचे तीन तेरा वाजल्या होत्या. तीन ट्रक एक जीप आचकत येत उभी होती. कनात ट्रकात पडून होती. स्टेजचं स्टेजचं सामान महिनाभर बाहेरच पडलं बाहेरच पडलं नव्हतं. माणसं पांगली होती. ड्रायव्हर, सैपाकी अशी दहा पंधरा माणसं राहिली होती. मागचं येणं बाकी होतं म्हणती राहिली होती. बाकी तमाशा पुन्हा उभारी घेईल, बळ धरल असं कुणालाच वाटत नव्हतं. नाना परब आणि पंढरीनाथ जसं आलं तसं शेवंताकडे गेले. हे शेवंता, अग सुतकात असल्यासारखं तोंड काय केलंयस? हा, अग हास, ए अग हास की, अग तोंड जरा खुलव. पंढरीनाथ आले आल्याच खुलला. लॉटरी लागली की सट्टा लागला र? काय झालं ते विचार न ग, पर आठ दिवसात होईल बघ. हो, आठ दिवसात होईल. पुन्हा एकदा पुन्हा एकदा सातारकरणीचा उभा मा सातारकरीन उभा महाराष्ट्र गाजवल. काय हो, या माळावली कुत्री घेऊन ये घेऊ का? नाचू का कुत्र्या पुढे? अरे माणसं नाहीत, वाजव वाजव तू ढोलक. अग अगं एका परास एक माणसं येतेली आणि ती बी हातापाया पडत येतेली. हम्म, सपान बघताय का? ए नाना नाना परब, अरे तुझी दात खिळी बसली का रे? हं? अरे सांग की म्हातारीला. म्हातारी हा शब्द शेवंताला लागला, पण ती काही बोलली नाही. अलीकडं ती बोलत नव्हती, चिडत नव्हती, आला दिवस ढकलत होती. उभं आयुष्य तिनं रसिकाच्या मनावर राज्य केलं. बापाची वैभवशाली कारकीर्द तिनं पाहिली, स्वतःच्या साम्राज्याचा आनंद तिनं लुटला आणि आज आज शिरवळच्या ओसाड माळावर कुत्र्याच्या संगतीनं राहुटी टाकून राहावं लागलं होतं. काना तिच्या वरनं डोळं फाडून बघणारी माणसं माणसं तुच्छतेनं हसत होती. डोंबारी, कोल्हाटी, पेंढारी माणसाचं जिनं माणसाचं जिनं तिच्या नशिबी आलं होतं. शेवंताबाई, पंढरीनाथ सांगतात ना ते खरं आहे. अव चार आठ दिवसात बाजार भरल, इतके माणसं आपल्या फडात येतेली. असं? अरे असं काय केलंय काहीतरी तुम्ही? हम्म, तू चौकशी करू न ग, पहिल्यांदा गालास काढ, गालास काढ. ए ना ना ये, विस्कीची बाटली काढ. अरे काढ की. विस्कीचं नाव ऐकलं तशी शेवंताबाई ताजी तवानी झाली. अलीकडं ती कंट्री नाही तर देशीवर भागवत होती. विस्की म्हणताच ती तर उडलीच. हो, उडलीच. बकुळाच्या समोर जयसिंगराव उभे राहिले तेव्हा तिला धक्काच बसला. जयसिंगराव तिला मनात साठवत होते, आपलं प्रतिबिंब निरखत होत. बकुळा असं म्हणत त्यांनी बकुळाला छातीशी कवटाळलं. जयसिंगराव असं अचानक का आलं ह्याचं सर्वांना कोडं पडलं होतं. महिनाभरात दौरा सातारा जिल्ह्यात येणार होता. श्याम बकुळाला जयसिंगरावाच्या स्वाधीन करून जाणार होता हे निश्चित झालं असताना ते का आले असावेत याचा अंदाज श्याम बांधत राहिला. पर त्याला अधिक तिष्ठत न ठेवता जयसिंगराव म्हणाले, अरे माझं मन लागत नाही, बकुळाची याद येती, त्यात ती अवघडलेली, तिला दौरा मानवणार नाही, ह्या काळजी ह्या काळात तिची काळजी घेतली पाहिजे म्हणून आलो. जयसिंगरावाच्या समोर बकुळाचा विरोध तोकडा पडला. उलट तिला जयसिंगरावाच्या प्रेमाचा अभिमान वाटला, समाधान वाटलं.
श्याम विरोध करू शकला नाही. त्याचं पहिलं कारण बकुळाला पाचवा महिना लागला होता. नको म्हणत असता ती स्टेजवर नाचत होती आणि त्याच्यात धोका होता. दुसरं कारण जयसिंगरावाच्या निर्णयाच्या विरोधात तो जाऊ शकत नव्हता. जयसिंगराव त्यांचं दैवत होतं. मान, सन्मान, प्रतिष्ठा हे केवढं मोठं साम्राज्य केवळ सा जयसिंगरावांच्या मुळंच होतं. आणि तिसरं कारण बकुळाचं बाळांपण तो कसा करणार होता, काय काय करणार होता? हक्काची सावली, मायेचं ऊब, पैशाचा आधार मिळतो आहे, त्याला कसा नकार देणार होता? पंढरीनाथ आणि नाना परबांना आग लावली, त्याचं मुख्य कारण बकुळाचा फड मोडायचा. जयसिंगरावावर ती जादुई जादुई करायला गेला. त्यांना वाटलं जयसिंगराव प्रतिष्ठेचा प्रश्न निर्माण करेल, रागात रागानं जातील, बकुळाला वडत आणतील, शिव्या शाप देतील, फड फड मोडतील. पण तसं घडलं नव्हतं. जयसिंगराव देशमुख खानदानी विचार जयसिंगराव देशमुख खानदानी त्याने विचार केला, राग त्रासावर त्याने विचार केला, वस्तुस्थितीचं भान ठेवलं, काठी न मोडता साप मारायचा डाव टाकला. बकुळाला वाड्यावर आणायची, बाळांपणासाठी म्हणून आणायची, पण पण तमाशा चालू ठेवायचा, दौरा तसाच चालू ठेवायचा. श्याम बकुळानं होकार दिल्यानं त्यांना यश आलं होतं. आता फक्त बकुळाच्या गैरहजेरीत फडाची काळजी एकट्या श्यामवर पडणार होती. त्याबाबत योग्य निर्णय घेणं गरजेचं होतं. बकुळा जयसिंगरावांना म्हणाली, आबा, तुमचा आशीर्वाद आणि पिंपळोबाचा आशीर्वाद त्याच्यामुळं फड जोरात चाललाय. अहो दहा पंधरा हजाराला दहा पंधरा हजाराला खर्च जाता रोजचं मरण नाही व. जयसिंगराव सुखावले. खरं तर आता दौऱ्यात मी हवी, श्याम कुठं कुठं काय काय बघणार? अग मला कळत नाही का? हे बघ, पर आता इलाज नाही. पैक्या आणि नावापरास मला तुझी काळजी आहे. ह्या वाक्यानं बकुळाचा ऊर भरून आला. आपण असं करू, श्यामच्या विश्वासातल्या माणसावर जबाबदाऱ्या वाटून टाकू, पाहिजे तर त्यांना शे दोनशे पगार वाढवून टाकू.
जयसिंगरावांचा हा बेत सर्वांनाच आवडला. विश्वासू माणसांच्यावर कामाचा भार टाकला. प्रत्येकाच्या कामाप्रमाणे त्यांचा मेहनताना वाढवला. बकुळाच्या समोर आता एकच प्रश्न होता, श्याम. श्याम ब्राह्मण माणूस. खाण्यापिण्यात त्यानं आपलं ब्राह्मणत्व जपलं होतं. मांस मच्छी तो खात नव्हता. फडातली सगळी माणसांना एकत्र करून खाना होत होता. पण श्यामला श्यामला वेगळं जेवण बनवावं लागत होतं. दुसरं, तो हाडाचा लेखक होता. वेळ मिळेल तेव्हा तो कवन करीत होता, लावण्या लिहित होता. तो लिहित होता तेव्हा त्याला एकांताची आणि दर अर्ध्या तासाला चहाची गरज होती. श्यामची सकाळची देवपूजा त्याची त्याच्या पद्धतीने चालत असायची. त्यात ढवळाढवळ केलेल्या अजिबात चालत नसायची, हस्तक्षेप चालत नसायचा. अशा या श्यामची जबाबदारी कोणावर तरी सोपवणं गरजेचं होतं. बरं, ही जबाबदारी पुरुष माणसावर सोपवून जमणार नव्हतं. चहा, जेवण खाणं बनवणं, पूजेची तयारी करणं हे काम पुरुषाला करणं शक्य नव्हतं. त्यांची काळजी घेण्यासाठी महिलेचीच गरज होती. तमाशातली सगळ्या बायांचं चेहरं बकुळाच्या नजरेसमोर उभं राहिलं. हिरा, तारा, रोशन, तरुण पुरी, त्यांच्यापैकी एकीला पण श्यामाच्या श्यामच्या सहवासात ठेवणं बकुळाला बरं वाटलं नाही. विस्तवा शेजारी लोणी ठेवण्याचा धोका पत्करायला मन तयार नव्हतं. जया जया ठीक होती, पण वागणं राहणं गचाळ. श्यामसारख्या ब्राह्मणाला तिच्या हातचं पाणी दिलं तरी उलटी होईल. काही विवाहित विचार करता बकुळानं हौसाला निरोप दिला. हौसा, मी कुडाळला जाणार आहे. तुमचं नशीब मोठं. अहो, ह्या काळात बापाचा आसरा मिळाला. जा की, हो जा की, तुम्ही काळजी घ्या. मी माझी काळजी घेईन ग, पर श्यामचं काय? अहो असं काय करता, आम्ही आहे की. श्यामचं तुला मला तुला माहित आहे, त्याला समद येळचेळे लागतं. त्यात त्यो बामण, त्याचं खाणं पिणं. आत्ता ग बया, अव बघीन की मी, खरं बघीन मी. अगं म्हणूनच तुला बोलावलं. या बघा, तुम्ही निवांत जा, गोर लावून घेऊ नका. अव मी आहे, सारं बाईजवर करीन. त्याचं खाणं पिणं तुम्ही काळजी करू नका व, अगदी तुमच्या वरचढ काळजी काळजी घेईन.
मन मारून जावं लागतंय ग हौसा. अव बकुळाताई, अव तुमचं उपकार थोडं थोडकं आहेत का माझ्या हो? अ लगीन लावून दिलं, पायका दिला, फडात घेतलं, नवऱ्याची उचल अव ती बी सोडली तुम्ही. नवरा सोडून गेला तरी तरी बहिणीसारखं सांभाळताय मला. काय काळजी करू नका, अव मी एकटी सडाफटिंग. अव वेळ काय जाता जात नाही, करत जाईन करत जाईन तेवढंच येळ जाईल माझा. हौशीच्या बोलण्यानं बकुळा बिनगोरी झाली. तिनं तिनं बांधा बांध बांधा बांध सुरू केली.